सर्व लाडक्या बहिणींचं पुन्हा एकदा TURNING POINT चॅनलवरती हार्दिक स्वागत आहे. यापूर्वी आपण योजना जी आहेत एकात्मिक बालविकास, महिला व बालविकास योजना किंवा त्या अनुषंगाने इतर काही योजना असतील, जसं आयुष्यमान भारत योजना आहे, त्यानंतर प्रधानमंत्री मातृत्व वंदना योजना आहे, बेटी बचाव बेटी पढाओ आहे, महात्मा फुले जन आरोग्य योजना आहे, यांचा व्हिडिओ आपण पाहिलेले आहेत. आता हे पुस्तक तुम्ही घेतलं असेल, त्या पुस्तकाव्यतिरिक्त एक्स्ट्रा माहिती मी महात्मा फुले जन आरोग्य योजनेबद्दल दिलेली मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं असेलच. हे दोन्ही पुस्तकं घ्या, एकूण 120 मार्कासाठी परफेक्ट आहे. म्हणजे 200 पैकी बघा 120 मार्क आउट ऑफ पडतील यासाठी प्रयत्न आमचा सुरू आहे. हे टर्न आणि हा जो कोर्स आहे 99 रुपयाचा तो मात्र तुम्ही अवश्य घ्यावा, कारण ह्यामधून एवढी तयारी होईल, व्हिडिओ देखील तुम्हाला इथे भेटून जातील, ते सगळे आहेत. तर चला आपण नेमकं या व्हिडिओमध्ये आता जे काही स्कीम आहेत ते आपण पाहूया. तर याच्यामध्ये आपण राजीव गांधी जीवनदायी आरोग्य योजना, ॲक्च्युली आता ही इनडायरेक्ट स्कीम आहे असं लक्षात ठेवा, कारण ह्या राजीव गांधी जीवनदायी आरोग्य योजनेचं जे काही नामकरण झालेलं आहे ते महात्मा फुले एकात्मिक महात्मा फुले जन आरोग्य योजना असं झालेलं आहे. बरं, आता ही जी सुरुवात झाली होती 2 जुलै 2012ला सुरुवात झालेली योजना आहे. ज्यावेळेस इनिशियली सुरुवात झाली, सुरुवातीला केवळ 8 जिल्ह्यात झालेली आहे, आता ती संपूर्ण महाराष्ट्रात आहे महात्मा फुले जन आरोग्य योजना. मी ते तारीख देखील तुम्हाला सांगितलेलं आहे. जे काही सुरुवातीला 8 जिल्हे होते त्या 8 जिल्ह्यांचं नाव लक्षात ठेवा, कारण यावर प्रश्न आलेला आहे. कदाचित त्यांनी डीपमध्ये विचारलं तर विचारतील, त्यामुळे मी आपण ते घेतलेलं आहे. गडचिरोली, नांदेड, रायगड, सोलापूर, मुंबई उपनगर, मुंबई, अमरावती, धुळे असे 8 जिल्हे त्यांनी सुरुवातीला प्रायोगिक तत्वावर राबवले होते. बरं, शुभारंभ जरी झालं होतं नागपूर श्रीमती इंदिरा गांधी यांनी केलं होतं. पहिले लाभार्थी शकुंतला भगत होत्या. संपूर्ण महाराष्ट्रात लागू 21 नोव्हेंबर 2013 पासून, हे मागच्या वेळेस पण सांगितलेलं आहे. दारिद्र्य रेषेखालील आणि दारिद्र्य रेषेवरील पांढरी शिधापत्रिका धारक वगळता अधिकाधिक नागरिकांना सर्वोत्तम व अत्याधुनिक वैद्यकीय सेवेचा लाभ घेता यावा या उद्देशाने त्यावेळेस सुरू केलं होतं. आता ही लाभार्थी संख्या जी आहे ती वेगवेगळी केलेली आहे. तुम्हाला मी सांगितलं होतं ग्रुप A, B, C, D आणि ई पर्यंत त्यांनी ग्रुप बनवलेला आहे. इवन ह्या महात्मा फुले जन आरोग्य योजनेमध्येच एक आहे की रस्ते अपघात जर झाला तर 1 लाखापर्यंत ताबडतोब महाराष्ट्रातला असो की महाराष्ट्राच्या बाहेरचा असो की त्याला देखील त्यांनी काय 1 लाख रुपयेपर्यंत विमा कव्हर केलेला आहे. कन्सिडर करा. अगोदर महात्मा फुले जन आरोग्य योजनेअंतर्गत 1.5 लाख रुपयाची स्कीम होती, म्हणजे हेल्थ इन्शुरन्स होतं. परंतु आता आयुष्यमान भारत सोबत एकात्मिक महात्मा फुले जन आरोग्य योजना या दोघांचं सांगड घालून आता तुम्हाला प्रतिवर्ष प्रति कुटुंब कितीही सदस्यांनी 5 लाख रुपयापर्यंत जो आहे विमा वापरू शकता. ओके, हे पण क्लिअर झालेलं असेल. नॅशनल इन्शुरन्स कंपनीमार्फत ही सुरुवातीला राबवण्यात आली. बरं, मग आता पुढचा जी स्कीम आहे माहेरघर योजना, महाराष्ट्र शासनाची योजना आहे. योजनेचा उद्देश आहे संस्थात्मक बाळंतपण वाढवून आदिवासी भागात माता बालमृत्यू कमी करणे. योजनेची अंमलबजावणी आदिवासी दुर्गम डोंगराळ भागातील गर्भवती महिलांसाठी योजना नेमकी काय आहे ते पहा.
दुर्गम भागात अवघड रस्ते असल्याने बाळंतपणासाठी गर्भवतींना वेळेवर आरोग्य केंद्रामध्ये दाखल करणे जिकिराचे बनते. त्यामुळे प्रसूतीच्या 4-5 दिवस आधी, म्हणजे प्रेग्नन्सी आता होणार आहे बा डिलिव्हरी, त्याच्या अगोदर 5-6 दिवस अगोदर अंदाज येतो, त्यांना आरोग्य संस्थांमध्ये दाखल केलं जातं. त्यांना या योजनेत सर्वकष सेवा जे आहेत सर्व्हिस दिली जाते. आर्थिक लाभ गर्भवती महिलेस बुडीत मजुरी म्हणून प्रतिदिन 200 रुपये देण्यात येतात. म्हणजे त्यांनी कामावर जातात ना, आदिवासी गरीब असतात आणि त्यांच्या अनुषंगाने ते कामाला जातात, त्याची मजुरी बुडू नये यामुळं त्यांना 200 रुपये देखील जे आर्थिक लाभ देतो पर डे, आणि एकूण 3 दिवसाचे असे 600 रुपये देतात, त्यापेक्षा जास्त नाही. आता किती जिल्ह्यात राबवलं जातं? मोस्टली जे ट्रायबल एरिया आहे त्या ठिकाणीच, अर्थात चंद्रपूर, गडचिरोली, पालघर, नंदुरबार, नाशिक, नांदेड, यवतमाळ, अमरावती, गोंदिया असे 9 जिल्ह्यात ही माहेरघर योजना राबवण्यात येत आहे. पुढची आहे बाळासाहेब ठाकरे अपघात विमा योजना. महाराष्ट्र शासनाची योजना असून राज्यातील रस्ते महामार्गावर घडणाऱ्या अपघात जखमी होणाऱ्या पहिल्या गोल्डन आवरमध्ये, गोल्डन आवरमध्ये म्हणजे पहिल्या 1 तासामध्ये अपघात झाल्यानंतर जर सर्व्हिस मिळाली व्यवस्थित, हॉस्पिटलायझेशन झालं तर त्यांचा जीव वाचतो. त्याच्यासाठी त्यावेळेस ऐनवेळेस कोणी पैसे नसेल तर डॉक्टर लोक किंवा काही अडचणी असतात त्यांच्या, पण ते पैसा नसल्यामुळे ते घेत नाहीत किंवा काही गोष्टी असतात ॲम्ब्युलन्सनं दवाखान्यात घेऊन जाणे, या बऱ्याच गोष्टी, त्याच्यासाठी आर्थिक मदत उपलब्ध करून देण्यासाठी ही योजना सुरू केलेली आहे. राज्यात राबवण्यास सुरुवात झाली 14 ऑक्टोबर 2020 पासून. कोणामार्फत कार्यान्वित होणार आहे तर राज्य आरोग्य हमी सोसायटी वरळी. ओके. आर्थिक लाभ विमा कवच अपघातग्रस्तांना जे आहे 30,000 रुपयापर्यंत विमा कवच मिळणार आहे. महात्मा फुले जन आरोग्य योजनेअंतर्गत ती वेगळीच. बरं, उद्देश राज्य महामार्ग आणि ग्रामीण रस्त्यावर अपघातात दरवर्षी 40,000 व्यक्ती जखमी तर 13,000 व्यक्ती मरण पावतात. अपघातानंतर वेळीच उपचार मिळाले तर जखमींचे प्राण वाचवणे शक्य झाले असते. ही बाब ध्यानात घेऊन या योजना सुरू केल्या जाते. या उपचार एकूण 74 उपचार पद्धती किंवा 74 उपचार असतील. पहिल्या 72 तासासाठी लागणाऱ्या वैद्यकीय सेवा नजीकच्या सूचीबद्ध रुग्णालयातून दिले जाते. लाभार्थी वयाची अट नाही. भारतातील कोणत्याही अपघातग्रस्त व्यक्ती या योजनेस पात्र आहे. बघा, ओके. योजनेची अट दारूच्या नशेत अपघात झालेल्या व्यक्तीला किंवा राज्याबाहेर अपघात झालेल्या व्यक्तीला या योजनेअंतर्गत विमा संरक्षण मिळणार नाही. महाराष्ट्राच्या जे काही बाउंड्री आहे त्या अंतर्गत जे काही आहे बा अपघात झाला असेल तर ते मिळेल. इव्हन महाराष्ट्राच्या बाहेरचं देखील असेल तर बरं का, भारतातील कोणत्याही नागरिकासाठी उपचार खर्चामध्ये अतिदक्षता विभाग व वार्डामधील उपचार, अस्थिभंग तसेच रुग्णालयाच्या वास्तव्यातील भोजन यांचा समावेश यामध्ये आहे. त्यानंतर सुरक्षित मातृत्व अभियान 2016 पासून सुरू झाली. केंद्र शासनामार्फत राबवली जाते. गरोदर महिलांना प्रत्येक महिन्याच्या ठराविक दिवशी आश्वासित आणि गुणवत्तापूर्ण प्रसूती सेवा मिळावी या उद्देशाने केंद्र शासनाने या अभियानाची सुरुवात केलेली आहे. प्रत्येक महिन्याची तारीख 9, जर दर महिन्याच्या 9 तारखेला या सेवा आरोग्य सुविधा केंद्रात लाभार्थ्यांना मोफत दिले जातात. जर समजा 9 तारखेला रविवार किंवा सार्वजनिक सुट्टी असेल तर पुढील कामकाजाच्या दिवशी या सेवा पुरवल्या जातात. या अभियानाचे महत्त्वाचे घटक प्रयोगशाळेतील तपासण्या, त्यानंतर प्रसूती तज्ज्ञाकडून शारीरिक व उदर चिकित्सा, सोनोग्राफी तपासणी, अतिजोखमीच्या गरोदरपणाचे वेळेवर निदान आणि तत्पर संदर्भ सेवा देणे, अशा काही योजना उद्दिष्ट आहेत. त्यानंतरची पुढची आहे माझी कन्या भाग्यश्री योजना. ही 1 एप्रिल 2016 पासून सुरू करण्यात आलेली आहे. मुलींच्या जन्मदरात वाढ करणे, गर्भलिंग चाचणी रोखणे, मुलींच्या शिक्षणासाठी प्रोत्साहन व हमी देणे, मुलींच्या आरोग्याचा दर्जा सुधारणे. लाभार्थी उत्पन्न मर्यादा सर्व घटकासाठी लागू, मात्र कौटुंबिक वार्षिक उत्पन्न हे 7.5 लाख रुपयापर्यंत आहे. मुलीचा जन्म बघा, आता हे काही चार्ट बनवलेले आहे ते बघा. मुलीच्या जन्मानंतर मातेने किंवा पित्याने कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया केल्यानंतर त्या मुलीच्या नावे बँकेत रक्कम मुदत ठेव म्हणून गुंतवण्यात येते. बँकेत शासनातर्फे किती रुपये जमा केले जातात तर हे 50,000 रुपये. दोन मुलींच्या जन्मानंतर मातेने किंवा पित्याने कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया केल्यानंतर प्रत्येक मुलीच्या नावे ठेव प्रत्येक मुलीच्या नावे ठेव 25,000 रुपये केली जाते. रक्कम केव्हा काढता येणार? 6 वर्षे झाल्यास सदर रकमेवरील केवळ व्याज काढता येईल. 12 वर्षे झाल्यास सदर रकमेवर केवळ व्याज काढता येईल. 18 वर्षे झाल्यास पूर्ण रक्कम मुद्दल व व्याज काढता येणार. योजनेचा लाभ बघा, योजनेचा लाभ घेण्यासाठी मुलीचे वय 18 वर्षे पूर्ण असणे आणि 10वीची परीक्षा उत्तीर्ण होण्यास वयाच्या 18 वर्षे पूर्ण होईपर्यंत ती अविवाहित असणे आवश्यक आहे. अपात्र केव्हा होऊ शकते? जर तिसऱ्या अपत्य जन्मल्यास त्यास योजनेचा लाभ मिळू शकणार नाही आणि पहिल्या दोन्ही अपत्याचे लाभ बंद होतील. मात्र दुसऱ्या प्रसूतीच्या वेळी जर जुळ्या मुली झाल्या तर योजनेस त्या पात्र असतील. अट बघा, लाभार्थी मुलीचे वडील महाराष्ट्राचे मूळ रहिवासी असावे. एका मुलीच्या जन्मानंतर 1 वर्षाच्या आत तर 2 मुलीनंतर 6 महिन्याच्या आत माता किंवा पिता यांनी कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया केलेल्या कुटुंबालाच हा लाभ देण्यात येणार आहे. ही अशा प्रकारे माझी कन्या भाग्यश्री योजना आहे. तत्कालीन मुख्यमंत्री I think Devendra Fadnavis साहेब होते, त्यांनीच ही स्कीम सुरू केलेली आहे. बेबी केअर किट योजना देखील खूप महत्त्वाची आहे. प्राथमिक आरोग्य केंद्र आणि शासकीय रुग्णालयात नाव नोंदणी केलेल्या व त्या ठिकाणी प्रसूती होणाऱ्या मातांना पहिल्या प्रसूतीच्या वेळी नवजात बालकासाठी 2000 रुपयापर्यंत रकमेपर्यंतचे बेबी केअर किट उपलब्ध करून देण्यात येते. यावर प्रश्न आलेला आहे यापूर्वी. ओके, शॉर्ट एवढंच, एवढं अवघड नव्हतं. सुमन योजना पाहू. सुमन योजनाबद्दल विस्तारित रूप सुरक्षित मातृत्व योजना, सुरक्षित मातृत्व योजना असं तिचं नाव ठेवलेलं आहे त्यांनी. पुढे उद्देश देशातील टाळता येण्याजोगे माता मृत्यू व अर्भक मृत्यू यांचे प्रमाण शून्यावर आणणे. केंद्र शासनाची योजना असून सुरुवात जी झाली 10 ऑक्टोबर 2019 रोजी. लाभार्थी गर्भवती स्त्रिया व नवजात बालके. या योजनेत पुढील बाबी मोफत पुरवल्या जातात. काय पुरवल्या जातात बघा. किमान 4 प्रसूतीपूर्व तपासण्या, प्रधानमंत्री सुरक्षित मातृत्व अभियानांतर्गत 1 तपासणी, फॉलिक ॲसिड गोळ्या, धनुर्वात लस तपासणीसाठीचा प्रवास व इतर आवश्यक प्रसूतीपूर्व औषधे व नवजात अर्भकांच्या तपासणीसाठी 6 भेटी. ओके, आता ही बाकीच्या ज्या काही स्कीम आहेत भरपूर आहेत या योजना, परंतु आपला व्हिडिओ हा एकंदर 10 मिनिटाच्या 12 मिनिटाच्या मध्ये बाहेर होईल, या अनुषंगाने हा आपण व्हिडिओ इथं थांबवत आहोत. व्हिडिओला तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching this video. Description बॉक्समध्ये ॲपची लिंक दिलेली आहे, ते डाउनलोड करा. Okay, thank you.